काम सुरू करतात, जिल्ह्यापर्यंत आपण नेतृत्व करतात. युवकांच्या माध्यमातून आपण शेतकरी असेल, गोरगरीब असेल, जनता असेल, यांच्यासाठी आपण काम करत असता. आज आपला वाढदिवस आहे, काय सांगाल?
जे माझ्या वाढदिवसानिमित्त लोक मला आज भेटायला येत आहेत ते माझे स्नेही, त्यांचा मी आभारी आहे. माझ्या वाढदिवसानिमित्त सगळ्यांनी मला आज भेटल्याबद्दल, शुभेच्छा दिल्याबद्दल. त्याचप्रमाणे ही एक आमची समाजामध्ये काम करण्याची ती चळवळ आहे, म्हणजे आम्ही काम करतो त्याची हे पोचपावती असल्यासारखं मला वाटतं. जे आज लोक वेळातला वेळ काढून मला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्यात त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो.
दादा, आगामी काळामध्ये आता स्थानिक स्वराज्य संस्थेचे इलेक्शन आहे, आपण देखील राजकारणात येऊन निवडणूक लढवावी अशी या ठिकाणच्या आपल्या भागातून लोकांची इच्छा आहे, युवकांची इच्छा आहे, काय सांगाल?
नाही, आभार आत्ता इच्छा आहे युवकांची, पण माझ्यावर अजून काही जिम्मेदाऱ्या आहेत. जे मी माझ्या गावच्या कुंटूरच्या ग्रामपंचायत सदस्य आहे, त्याप्रमाणे मला गावातल्या माणसांच्या सगळ्या लक्ष द्यावं लागतं, बघावं लागतं. त्याप्रमाणे सेवा सहकारी सोसायटी चेअरमन असल्यामुळे मी तेही काम मला बघायचं आहे, पाहायचं आहे. आणि त्याचप्रमाणे कुंटूर मार्केट कमिटीचा सदस्य असल्यामुळे माझ्यावर जबाबदाऱ्या आहेत आणि त्या पूर्ण मी पार पाडतो आहे. युवकांचा त्यामध्ये मला साथ आहे ह्या गोष्टीमध्ये.
दादा, एक युवकांसाठी आपल्या भागातले जे बेरोजगार युथ आहेत त्यांच्यासाठी एखादा रोजगार मेळावा आयोजित करण्याचा आपला एक भविष्यात मानस वगैरे आहे आपला?
आमच्या भागातले जे बेरोजगार आहेत त्यासाठी युवक जे बेरोजगार आहेत आणि काही जे आत्ताचे कामावर पण आहेत. हल्ली आमचा कुंटूरकर शुगरमध्ये आमच्या पंचकृषीमधले जेवढे मुलं आहेत, जे ITI झालेले किंवा कम्प्युटर झालेले, हे झालेले, हे सगळे पोरं आपल्या कारखान्यामध्ये कामाला असतात. आपण बाहेर त्यांच्यासाठी अपॉर्च्युनिटी म्हणजे आमच्या कृष्णूरमध्ये आहे, तिथे आम्ही प्रयत्न करतो, त्यांच्यासाठी बोलतो की आमच्या भागातलेच पोरं घेतले पाहिजे. म्हणून आमच्या भागामध्ये आता मुलांना ज्यांना काम करायची इच्छा आहे त्यांना रोजगार उपलब्ध आहे आमच्या भागात.
नक्कीच.
तर दादांनी भविष्यामधील आगामी काळामध्ये राजकारणाविषयी तर कधी उतरणार, एकदा क्वेश्चन विचार दादा, आपण राहणार युथ वाट बघतोय आपली.
नाही, राजकारणात तर आत्ता मी आहे, म्हणजे आमच्या ग्रामपंचायत लेवलला ह्या ठिकाणी मी राजकारणात आहे, सक्रिय असतो, त्यात काही हे नाही, पण
स्थानिक स्वराज्य.
स्थानिक स्वराज्यामध्ये अजून वेट अँड वॉच आहे त्यासाठी, म्हणजे बराच वेळ आहे अजून त्या गोष्टीसाठी.
नक्कीच मुलींचा वारसा रुपेशभाई चालवत आहेत. त्यांनी आत्ताच.